नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी काही युजफुल टिप्स अँड ट्रिक्स घेऊन आलेली आहे. त्यातील आपली पहिली टिप आहे ती म्हणजे आप्पे पात्रासाठी आहे. हे आप्पे पात्र ज्यावेळेस आपण गॅसवरती अशा पद्धतीने ठेवायचा प्रयत्न करतो त्यावेळेस ते अजिबात व्यवस्थित बसत नाही, ते या पद्धतीने तिरकं असं बसलं जातं. त्यासाठी हे आप्पे पात्र गॅसवरती व्यवस्थित बसण्यासाठी आपल्याला एक ट्रिक करायची आहे. ती कुठली ट्रिक आहे ते आता आपण बघूया. त्यासाठी येथे मी अशा प्रकारचे हे स्टँड घेतलेलं आहे. आता हे स्टँड आपण या स्टँडवरती ठेवूया आणि या पद्धतीने आता याच्यावरती हे आप्पे पात्र ठेवूया. असं हे आप्पे पात्र या स्टँडवरती ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता आप्पे पात्र किती व्यवस्थित बसलेलं आहे. त्यामुळे ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. आता आपली पुढची टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या काचेच्या बांगड्यांसाठी आहे. काचेच्या बांगड्या कुठल्याही प्रकारच्या असोत, त्या आपण ज्यावेळेस हातामध्ये घालण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस त्या हातामध्ये व्यवस्थित जात नाहीत. बांगड्या हातामध्ये जाण्यासाठी त्या आपण या पद्धतीने असा थोडा जोर लावून त्या बांगड्या पुढे सरकवण्याचा प्रयत्न करतो, पण त्या पुढे जात नाहीत, मध्येच अडकल्या जातात आणि त्यामुळे त्या फुटतात सुद्धा. आणि बांगड्या फुटल्यानंतर त्या हाताला सुद्धा लागतात. त्यासाठी आपल्याला येथे कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून बांगड्या आपण सहज हातामध्ये घालू शकतो. आता त्यासाठी येथे मी moisturizer घेतलेला आहे. याचा उपयोग आपण बांगड्या घालण्यासाठी कसा करायचा ते आता आपण बघूया. आता याच्यातील अगदी थोडंसं लोशन आपण बोटावरती घेऊया आणि हे आपण दोन्ही हाताला अशा पद्धतीने चोळून व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. असं लावल्यामुळे आता या बांगड्या तुम्हाला मी हातामध्ये घालून दाखवते. बांगड्या किती हातामध्ये सहज जात आहेत ते बघा. जराही येथे आपल्याला बांगड्या पुढे सरकवण्यासाठी जोर लावायची गरज पडत नाही, अगदी सहज बांगड्या हातामध्ये जात आहेत. आता या घातलेल्या बांगड्या हातामधून बाहेर काढण्यासाठी सुद्धा आपण या moisturizer चा अशा पद्धतीने वापर करू शकतो. तुम्ही बघू शकता बांगड्या किती सहज हातामधून निघलेल्या आहेत. आता याच बांगड्या मी दुसऱ्या हातातही घालून दाखवते. दुसऱ्या हातात सुद्धा बांगड्या किती सहज गेलेल्या आहेत ते बघा. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा अशा काचेच्या बांगड्या असतील तर त्या बांगड्या घालण्यासाठी moisturizer चा असा वापर तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा. आणि तुम्हाला या टिप्स आवडत असतील तर कमेंट करून सुद्धा नक्कीच सांगा. आता इथे माझ्याकडे चहा पावडरचा रिकामा झालेला एक बॉक्स आहे. या बॉक्सचा वापर आपण कशा प्रकारे करायचा, तो फेकू न देता त्याचं काय करायचं ते आज तुम्हाला मी दाखवणार आहे. अशा प्रकारच्या या छोट्या छोट्या बॉक्सचा आपण घरामध्ये खूप छान उपयोग करू शकतो. आता हा बॉक्स आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी कैचीने हा बॉक्स मधोमध कट करून घेत आहे. अशा पद्धतीने हा बॉक्स येथे मी कट करून घेतलेला आहे. आता हा कट केलेला बॉक्स आपल्याला डेकोरेट करायचा आहे. त्यासाठी येथे मी ग्रीन कलरचा क्रेप पेपर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर क्राफ्ट पेपर असेल तर त्याचा सुद्धा वापर तुम्ही करू शकता. आता जेवढा पेपर लागणार आहे तेवढा पेपर मी कट करून घेतलेला आहे. तो आता आपण या बॉक्सच्या बाहेरच्या बाजूने फेविकॉलच्या साहाय्याने चिकटवून घेऊया. हा पेपर बॉक्सच्या बाहेरच्या बाजूने व्यवस्थित असा चिकटवून घेतलेला आहे. या बॉक्सला आणखीन थोडं डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी गोल्डन कलरचा ग्लिटर टेप घेतलेला आहे. तो आपण या पद्धतीने या बॉक्सला बाहेरच्या बाजूने चिकटवून घ्यायचा आहे. जसं तुम्हाला डेकोरेट करायचं असेल बॉक्स तसा तुम्ही करू शकता. अशा प्रकारे ग्लिटर टेप लावून हा बॉक्स आपण डेकोरेट केलेला आहे. याचा उपयोग आपण कसा करायचा ते सुद्धा बघूया. या बॉक्सचा वापर येथे मी तेलाच्या बॉटल ठेवण्यासाठी करणार आहे. तुम्हाला याच्यामध्ये ज्या गोष्टी ठेवायच्या असतील त्या तुम्ही ठेवू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचा उपयोग करू शकता. आता याच्यामध्ये या तेलाच्या बॉटल ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित राहिलेले आहे. अशा प्रकारे याच्यामध्ये ठेवल्यामुळे फरशी सुद्धा आता तेलकट होणार नाही.
आता आपली पुढची टीप आहे ती म्हणजे कपड्याच्या अशा प्रकारच्या या चिमट्यासाठी आहे. या चिमट्याचा सुद्धा खूप सुंदर असा उपयोग तुम्हाला मी करून दाखवणार आहे. किचनसाठी उपयोगी पडणारी एक वस्तू आपण या चिमट्यापासून बनवणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला डबल साइडेड टेप घ्यायचा आहे. आता याच्यातील आपल्याला जेवढा टेप लागणार आहे तेवढा आपण कट करून घेऊया आणि त्याचे दोन तुकडे कट करून घेऊया. आता हे दोन्ही तुकडे आपण या चिमट्याला अशा पद्धतीने चिकटून त्याच्यावरचा कागद सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे या तयार केलेल्या चिमट्याचा आपण कुठे वापर करायचा ते सुद्धा बघूया. आता हा जो चिमटा आहे तो आपण किचनच्या भिंतीवरती या पद्धतीने आता तो चिकटवून घ्यायचा आहे. हा चिमटा या पद्धतीने आता तो व्यवस्थित आपल्याला दाबून पॅक कसा चिकटवायचा आहे. आता हा चिकटून झाल्यानंतर याचा उपयोग आपण कसा करायचा ते सुद्धा बघूया. आता या चिमट्याचा वापर आपण kitchen towel अडकवण्यासाठी याचा उपयोग करणार आहोत. अशा प्रकारे तुमच्याकडे जर kitchen towel अडकवण्यासाठी हुक नसतील तर या चिमट्याचा असा वापर तुम्ही सुद्धा नक्कीच करा. खूप छान ही आयडिया आहे कपड्याच्या चिमट्याची. तुम्ही याच्या अगोदर ही आयडिया कधी ट्राय केली होती का नक्कीच कमेंट करून सांगा. आता हा जो kitchen towel आहे तो आपण या चिमट्यामध्ये अडकवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता हे आता किती व्यवस्थित दिसत आहे. त्यामुळे अशा प्रकारे चिमट्याला kitchen towel अडकवण्याची ही आयडिया तुम्हाला सुद्धा जर आवडली असेल तर तुम्ही सुद्धा ही आयडिया नक्कीच ट्राय करून बघा. टिप आहे ती म्हणजे देवपूजेच्या या प्लेटसाठी आहे. ही तांब्याची प्लेट आहे. येथे तुम्ही ही बघू शकता थोडी थोडी खराब झालेली आहे. आता ही स्वच्छ करण्यासाठी आपण कशाचा वापर करत आहे ते बघूया. येथे मी एक चमचा दही घेतलेला आहे. आता त्याच्यातच मी लिंबाचं लिक्विड घालत आहे. याचा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे हे दोन्ही आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे प्लेटवरती घालून घेऊया. आता हे प्लेटला सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने लावून आपण ते चोळून घ्यायचं आहे हाताने. तुमची जर भांडी जास्त खराब झाली असतील तर तुम्ही हे अर्धा तासासाठी असेच ठेवू शकता. ही प्लेट जास्त खराब झालेली नाही, त्यामुळे इथे मी हाताने अशा प्रकारे घासून घेत आहे. आता इथे आपण एक ताट ठेवूया जेणेकरून हे दही खाली सांडणार नाही. आता आपण खालच्या बाजूला हे मिश्रण लावून घेऊया. खालची बाजू थोडी काळपट आहे. अगोदर आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित लावून घेऊया प्लेटला. आता वरून आपण थोडंसं मीठही लावून घेणार आहोत, जेणेकरून जो काही काळपटपणा आहे तो निघण्यास मदत होईल. अशा प्रकारे मीठ लावून आपण ही प्लेट दहा मिनिटे अशीच ठेवायची आहे. आता दहा मिनिट झालेले आहेत. आता ही प्लेट आपण अशाच प्रकारे हाताने चोळून घेणार आहोत. येथे आपल्याला जराही स्क्रबरचा वापर करायची गरज नाही. जास्त प्लेट खराब असेल तर तुम्ही स्क्रबर वापरू शकता, पण येथे मी जराही स्क्रबरचा वापर केलेला नाही. तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. प्लेट घासून झाल्यानंतर ही प्लेट मी धुवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता प्लेट किती स्वच्छ झालेली आहे. ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. अशा या छोट्याशा प्लॅस्टिकच्या बॉटलपासून सुंदर अशी शोभेची वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे जर अशा छोट्याशा प्लॅस्टिकच्या बॉटल असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता या बॉटलला आपल्याला वरच्या बाजूने कट करून घ्यायचा आहे. कट करण्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने चाकूने वरचा भाग आपण कट करून घेतलेला आहे.
आता हा व्यवस्थितपणे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने इथे मी चाकूने तो व्यवस्थितपणे कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला या बॉटलला डेकोरेट करायचं आहे. डेकोरेट करण्यासाठी इथे मी ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. व्हाईट कलर आपण या बॉटलला बाहेरच्या बाजूने करून घेणार आहोत. तुम्हाला इथे दुसरा कुठला कलर लावायचा असेल तरी तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने इथे व्हाईट कलर आपण या बॉटलच्या बाहेरच्या बाजूने लावून घेतलेला आहे. अशा पद्धतीने लावून झाल्यानंतर हा कलर आता आपल्याला सुकवून द्यायचा आहे. बॉटलला लावलेला कलर आता सुकलेला आहे. या बॉटलवरती आपल्याला आता डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी इथे मी रेड ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. अशा प्रकारच्या ब्रशच्या साहाय्याने या बॉटलवरती आपण या पद्धतीची पानांची डिझाईन करून घेणार आहोत. तुम्हाला या बॉटलवरती दुसरी कुठली डिझाईन करायची असेल तरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा पद्धतीने रेड कलरची पानांची डिझाईन या बॉटलवरती मी करून घेतलेली आहे. ही डिझाईन करून झाल्यानंतर आता आपल्याला ग्रीन कलरची डिझाईन करायची आहे. ग्रीन कलरची सुद्धा अशा पद्धतीची छोटे छोटे पानांची डिझाईन याच्यावरती मी करून घेत आहे. येथे तुम्हाला दुसरे कुठले कलर्स वापरायचे असतील तरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. अशा प्रकारची सुंदर अशी डिझाईन आपण या बॉटलवरती करून घेतलेली आहे. आता हा कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. आता या बॉटलचा कलर सुकलेला आहे. कलर सुकल्यानंतर याचा उपयोग आपण आता कशासाठी करणार आहे ते सुद्धा बघायचं आहे. या बॉटलमध्ये आपल्याला आता पाणी घालून घ्यायचं आहे. बॉटलचा वापर येथे मी एक प्लांटरसारखा करणार आहे. अशा पद्धतीने या बॉटलमध्ये पाणी घालून झालेलं आहे. येथे याच्यामध्ये मी मनी प्लांट लावणार आहे. अशा पद्धतीचं मनी प्लांटचं छोटंसं रोपटं मी घेतलेलं आहे, ते आपण या बॉटलमध्ये लावून घ्यायचं आहे. हा मनी प्लांट या बॉटलमध्ये ठेवल्यानंतर आता तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारचा सुंदर असा प्लांटर आपण घरच्या घरी तयार केलेला आहे. अशा छोट्या छोट्या प्लॅस्टिकच्या बॉटल तुमच्याकडे सुद्धा असतील तर तुम्ही सुद्धा त्याच्यापासून असे छोटे छोटे प्लांटर्स तयार करू शकता.